पाचोडीत आमचं माझी शाळा ह्याचं शूटिंग चालू आहे आणि आमची सगळी टीम आली आहे रॉयल इन वरती जेवायला.
चटकदार जेवणासाठी आणि राहण्याच्या उत्तम सोयीसाठी नक्की व्हिजिट करा Hotel Royal Inn. Check out description for more details.
येऊच का?
हा हे दादा.
उठ. काय रे, माझ्या भावाला शाळेत चिडवतो का रे? काय चिडवतो रे तुला येऊ?
हे मला म्हणतात की गण्या करतोय शानपत्ती, गण्याची बायको मेणबत्ती, गण्या गेला आगायला, बायको आली बघायला.
असलं चिडवतोय तुम्ही याला.
ए खंड्या, अरे आमची शाळेतली लपडी येते ती आम्ही शाळेतच मिटू, तू नको मध्ये पडूया.
लल्ल्या, भाव आहे तो माझा.
अरे भावा आहे तर मग घरी ठेव ना, शाळेत कशाला पाठवतोयस?
तुझ्यात तर
खंड्या, भाव आहे माझा, हात नाही लावायचा.
बघितलं का जयवीरूची जोडी. <laughs>
माझा बाप कोण आहे माहिती आहे ना?
बापामुळे शांत बसलोय, कळलं का?
जाऊ द्या ना खंडे शेठ, किती बी झालं तरी भावकी आहे तुमची.
अरे भावकी असली म्हणून काय झालं, पोरीच्या रडण्यावर आणि भावकीच्या हसण्यावर कधी विश्वास ठेवत नाही हो खंड्या.
एवढंच नाही दादा, आमच्या तुकडीतल्या बावरे सरांच्या मुलीला चिठ्ठी दिली यांनी दोघांनी.
काय इच्छा घ्याय पूर्ण चिट्ट्या काय देताय? अरे तुझं वय काय, एका वर्गात पाच पाच वर्ष यो बसतोय. अरे काय चाललंय इच्छा घ्या? अरे त्या बापाची जरा तरी इज्जत कर. अरे छग्या, वेळेत लग्न झालं असतं ना, ह्याच्या एवढं पोरग असतं तुला. <laughs> अरे चिट्ट्या येणं बंद कर पोरींना, बंद कर.
ए तू नको शिकवूस, कोण कोणाच्या उसात किती वेळा सापडलंय ना आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि शाळेतून नववी दहावीच्या पोरीवर टप्प टाकतोस ना, ती बंद कर.
बर ते जाऊ देच, ह्यो भाऊ आहे माझा, ह्याला त्रास नाही झाला पाहिजे. आणि तुला सांगतो, तू नीट राहा, ताणून मारीन ताणून. चला रे.
मला बघितला पाहिजे.
ह्या खंड्याला आहे का नाही दाखवूच, ह्याचा हिशोब बराबर करू.
मोहन भावा विषयच केला की एकच नंबर विषय केला भावानं बरं का. एवढं हुशार पोरग, पण वाटलं नव्हतं असलं कांड करेल म्हणून. काय
ह्याच्या आईला वाटलं नव्हतं मोन्या असेल ती.
मी काय नाही केलेलं, तुम्ही जावा इथनं.
जाणार की भावा जाणार, पण तुझ्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून जाणार.
मोन्या तू तर छुपा रुस्तम निघालास की रे. वाटलं नव्हतं पोरींवर अशी खोदून भांडणं काढतोस, खुन्नच काढायला.
हा
मी काय नाही केलेलं. तिचा तो डब्बा माझ्या दप्तरात कसा आला हे बी मला माहित नाही, आणि तरी सुद्धा सरांनी मलाच मारलं. अरे तिला काय वाटत असेल रे माझ्याबद्दल? तिला हेच वाटत असेल ना की तिचा डब्बा मीच चोरून काढला म्हणून. अरे पण खरंच तिचा डब्बा माझ्या दप्तरात कसा आला ना हे नाही माहिती मला. मला वाटतंय त्या पद्याने आणि ओम्यानेच काहीतरी केलं असेल. त्यांना जाऊन विचारा की, माझं डोकं नका खाऊ.
छग्या डबा कुणी का चोरणं, पण ह्यो का आपल्यावर चढून गेला?
चढून नाही चिडून गेलाय.
हो का? मला तर वाटतं येणं नसेल डबा चोरला. ह्यो म्हटला तसं त्या ओम्याला विचारू, त्या ओम्यानं चोरला असेल, हाय का नाही? चल
काय हे ब्याण्णव टक्केवाला हुशार विद्यार्थी असून शेवटी डबा चोरलाच ना?
जाऊ दे रे, नवीन विद्यार्थी येतो.
मी असा नाहीये, मी हुशार विद्यार्थी आहे. मी, मी नागे सरांचा मुलगा आहे. मला परीक्षेच्या आधी सर पेपर दाखवतात, त्यामुळे तुम्हाला सांगतो सगळ्यांना, तुम्ही माझ्यासोबत राहा. मी तुम्हाला सगळ्यांना प्रत्येकाला पेपर दाखवेन आणि माझ्याशी नीट राहायचं. चला नाही का?
ओम्या भावा खतरनाक काम केलंस की रे. आता कसा नागे सरांचा पोरगा शोभतोयस बघ.
काय केलं मी ना?
काय केलं बघितलं का? सगळं केलं ना, आपल्याला विचारतोय काय केलं. अरे पोरींचा बदला घ्यायसाठी त्या शालूचा डबा चोरलास आणि तुझ्यावर नाव येऊ नये म्हणून त्या मोहनच्या दप्तरात लपवलायस. बघितला कसलं डोकं आहे, बघितलं का?
खतरनाक गेम केली पण.
हा
अरे मी नाही असलं काय केलं. आत्ता बोललास, नंतर बोलशील. मी माझ्या पप्पांना नाव सांगेन.
हिच्या आईला छाग्या, त्यो मोहन म्हणतोय त्यानं नाही डबा चोरला, ह्यो ओम म्हणतोय मी नाही डबा चोरला, पण तिच्या आईला डबा चोरला कोणी?
काय काम आहे इकडे? कशाला आलाय माझं डोकं फिरवाय?
थांब, तुला सांगते कशाला आलोय ते.
काय रे ढुंगण्या, तुला काय वाटलं तू चोरी करशील आणि कुणाला कळणार नाही का? कसली चोरी? कुठली चोरी? मी नाही के मी नाही काय चोरी केली.
ए नरसाळ्या, नाटके नको करू, समजलं ना? इकडचं थोबाड तिकडे करेल. आणि आहे ना, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय शालूच्या दप्तरातला डबा चोरून खाताना.
एक नंबर लागते.
दिसतो तुमने काय खातोयस?
बापाचं नाव घेताय व्हय?
तुमने यार काय खातोयस?
मी माझा डबा खातोय.
हित
अहो ती जरा स्पेशल डिश आहे,
चांगले आहे
पाहिजे का?
देखी मला बनवायची.
कुणाला सांगू नका,
नाही ना, पण चांगली आहे का?
कुणाला सांगू नका नक्की.
बारे का कशाला सांगतोय का बस.
मॉनिटर आहेस ना?
हो.
कुठे गेला होतास?
घरी जेवाय.
हिचा डबा चोरीला गेलाय. लक्ष कुठे असतं तुझं? डबा सापडायच्या आधीच स्वतःहून सांगा डबा कुणी चोरलाय.
बाई, मोहनच्या दप्तरात डबा सापडला.
आणि आता ही गोष्ट मी सरांनाच काय अख्ख्या वर्गभर करते की नाही बघ.
तुमच्याकडे पुरावा काय आहे?
पुरावा चल सरांकडे दाखवतो तुला पुरावा ढुंगण्या.
प्लीज नका सांगू, तिच्या दप्तरात लय भारी वास येत होता आणि मला तिच्याकडून बदला घ्यायचा होता. ती मला कसं पण बोलत होती म्हणून मी तिचा डबा खाल्ला.
बर चल, राहिलं नाही सांगू, पण आम्ही जे सांगू ते सगळं काम तुला करायला लागेल.
मी करणार तुमचं काम, पण तुम्ही कुणाला सांगणार नाही ना?
चल गे.
आई ग, आता यांचं सगळं ऐकायला लागतंय.
आता काय?
मी खरंच तुझा डबा नाही घेतला ग.
हो का? कालचा प्रसाद काही कमी पडलाय का तुला की पुन्हा आलायस इथं?
अगं मी खरंच बोलतोय.
जा आता निघ.
ए, किती पण माझी माफी मागितली ना मी तुला माफ करणार नाही. तू तिची माफी माग जिचा डबा चोरून तू खाल्लास भाड्या. अरे चोरून डबा खातोय, हागवान लागल तुला, हागवान पोट बिघडेल तुझं. लाज वाटली पाहिजे तुला, डबा चोर कुठला. मॉनिटर म्हणून तुला मुस्काडलाच असता मी. आपल्या वर्गातल्या पोरींना त्रास देतोयस. आला मोठा शाणा माझी माफी मागाय.
छग्या, मला सांग, त्यो ओम्या म्हणतोय त्यानं डबा चोरला नाही, त्यो मोहन म्हणतोय त्यानं डबा चोरला नाही, मग तिच्या आईला डबा चोरलाय कोणी तेच मला कळना झाले.
हा. अरे मला पण तीच कळण झाले, आपल्या कोण गेमा करते ती, त्याला शोधून काढला पाहिजे.
त्यो डुंगणे आहे का रे? हे डुंगण्या इकडे ये.
काय बोलायचं दादा?
अरे काय बोललं जाता इकडे. अरे आपल्या वर्गात ना एका पोरीचा डबा चोरीला जातोय आणि तुला माहित नाही, मॉनिटर आहेस का कोण आहेस? नाही, जी झालं ते चांगलंच झालं, म्हणजे असा बी आपला बदला पूर्ण झाला, पण तो हाय कोण? हा, त्याला अभिनंदन तर केलं पाहिजे ना.
लालण्या ते डब्याचं जाऊ देत, आपल्या नावाने चिठ्ठी कोणी लिहिली ना ती शोधून काढलं पाहिजे.
त्यो अरे त्यो तर आपल्या डोक्यातच केलाय भावा, त्यो फक्त समोर येऊ दे की नाही त्याचं दोन्ही पाय कापलं आणि त्याच्याच हातात दिलं आणि पुन्हा हात बी कापलं तर नावाचा लल्लन नाही.
अहो कशाला लढून दादा त्याचा हात पाय कापायचं बोलताय, गरीब आहे त्यो.
गरीब? अरे आमच्या नावानं चिठ्ठी लिहून त्या बावरे सराच्या पोरीच्या दप्तरात टाकली, आम्ही किती मार खाल्ला, आमच्या गेमा करताय वय. नाही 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 नाही, त्याला का नाही मित्र म्हणतोय हागवण लागली पाहिजे.
अहो कशाला हागवून लागते, अहो तो गरीब आहे.
गरीब होय? अरे हागवण पण नाही, मित्र म्हणतोय अख्ख्या अंगाला का नाही त्याच्या खाज सुटली पाहिजे, खाज.
अहो कशाला त्याच्या अंगाला खाज उठते असं बोलताय कशाला, ते गरीब आहे हो.
अय तुला काय एवढा पोहका येतोय त्याचा?
होय, तुला कशाला पुळका येतो या? तू आता एक काम कर, मॉनिटर आहेस वर्गाचा, त्या डब्याचा मॅटर आणि त्या बावरे सराच्या पोरीच्या दप्तरात चिठ्ठी कुणी ठेवली हे सगळे का नाही तू शोधून काढायचं, कळलं का?
चालतंय चालतंय.
चालतंय ना? लवकर शोधून काढायचं ना, आमचा आम्हाला सांगायचं.
नाहीतर तुला माहितीये मी कोण आहे.
कोण आहे?
छगन मगन नडे हम खडे तू मुख्याध्यापक से बडे. कसं?
<laughs> तुम्ही म्हणाल तस समजलं ना? जा चल.
छगन दादा, एक बोलू का?
हा बोल.
तुमच्या घरचं मटण लय भारी लागतं.
<laughs> तेवढं आहे बरं का छाग्या, तुझ्या घरचं मटण आहे का ना खतरनाकच असतं बघ, बाप कुठनं बोकडं. पण छाग्या, हे डोंगण्या तुझ्या घरी कधी जेवायला आला होता?
अरे ते आज मी शाळेत मटणाचा डबा आणलाय ना.
अरे यानं तर डबा चोरला नसल.
अरे तीच वाटतंय.
ह्याच्या आईला ह्याच्या म्हणजे ह्यो डबा चोराय का काय?
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
वाजले नऊ दहाला भरणार आमची शाळा.
शाळा
हातामध्ये खडू, मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्याच्या अंगीवर पेनानं वडली लाईन.
लाईन
करिश्माच्या तोंडावर दिसली डुंग्यासाठी स्माईल. हा एक नंबर आहे शाळा माझी.
शाळा माझी
लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी.
मारामारी
बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. पी सर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी. गणिताच्या तासानं डोक्यात भरलाय ताप. मारला तेंडुलकर शॉट, फुटली वर्गातली काच. बॅक बेंचर आम्ही वेगळाच आमचा माज. वर्गात संपून डब्बा करतो रिसस मध्ये डान्स. इतिहासाची वही माझी घरी सुटली.
घरी सुटली
मास्तरनी मारे काठी तुटली.
तिचीच बघा काठी तुटली.
वाजला घंटा संपला टंटा.
चला पळा पळा
शाळा सुटली पाटी फुटली.
चला पळा पळा. शाळा शाळा ए शाळा शाळा ए.
लेमनच्या गोळ्या बोटात फुकण्या.